नमस्कार, स्ट्रेट टॉकमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजचा विषय अर्थात अशोक चव्हाण यांचा भाजपचा प्रवेश, या विषयाची चर्चा काही दिवसांपासून सुरू होती आणि अर्थात या दोन दिवसापूर्वी हा प्रवेश झाला. एकूणच ह्या विषयावर लक्ष टाकण्यापूर्वी किंवा आपण काही चर्चा करण्यापूर्वी भाजपचा आत्ताचा जो सध्या राजकीय प्रवास सुरू झाला आहे याच्यावर काही बोलावं असं वाटतंय. एकूण पूर्वीची जी विचारधारा होती भाजपची, पूर्वीची अशा अर्थाने काही वर्षापूर्वीची, ती संपूर्ण बदललेली आपण पाहतोच आहोत. आणि कार्यकर्ते असतील, जे बेसिकचे कार्यकर्ते असतील, पूर्वीपासून जे ह्या पक्षामध्ये आहेत, काम करतायत, तर त्यांनाही हा अनुभव येतोय. काँग्रेसचा गेल्या अनेक वर्षातील जो प्रवास आहे त्याच्यामध्ये शंकरराव चव्हाणांपासून ते अशोकराव चव्हाण यांची जी परंपरा गेली चाळीस पन्नास वर्षाची आहे, अशा व्यक्तीला भाजपने आपल्या पक्षामध्ये घेतलं. त्याचं मुख्य कारण हे नांदेड जिल्हा म्हणजे मराठवाडा हा भाग सक्षम करणं असं सांगितलं जातं आणि त्या अर्थात खरंही आहे. परंतु याबरोबर प्रत्येक पक्षातलं म्हणजे या अगोदर शिवसेना फोडून झालेलीच आहे, शिंदेच्या रूपाने तो गट सध्या भाजपला कनेक्टेडच आहे. राष्ट्रवादी फोडून झाली, अजित पवार कनेक्टेड आहेत आणि आता काँग्रेस. यापूर्वी काँग्रेसला तोडणं शक्य नव्हतं कारण तो राष्ट्रीय पातळीचा पक्ष आहे आणि ज्याला यायचं आहे तर त्याला राजीनामा दिल्याशिवाय पर्याय नव्हता. परंतु ही कोंडी फोडून अशोक चव्हाण पक्षामध्ये भाजपमध्ये प्रवेश करते झाले. एकूणच आपण ह्या सगळ्या विषयाचा विचार केला तर त्याच्यामागे एक दोन तीन कारणं स्पष्टपणे दिसत आहेत, ज्यामध्ये सध्या जो निर्भय बनोचा जो प्रचार प्रसार सुरू आहे भाजपच्या विरोधात, त्याचा इम्पॅक्ट पण थोडाफार होताना दिसतो आहे. आणि ह्या प्रचार प्रसारामध्ये विश्वंभर चौधरी जी काही माहिती देत आहेत ती सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचते आणि त्यामध्ये जे काही गोष्टी मांडल्या जात आहेत त्याही लोकांना पटत आहेत, असं एकंदरीत चित्र आहे.
आणि त्यामुळे काही काही प्रमाणात भाजप थोडीशी अस्वस्थ झाली आहे, बिथरली की काय असा प्रश्न आहे. आणि त्याबरोबरच सी वोटर्सचा जो सर्वे पुढे आला आहे त्याच्यावर आपल्याला लक्ष टाकणं फार महत्त्वाचं आहे. सी वोटर्सच्या सर्वेमधून यावेळी भाजप प्रणित युतीला कमी जागा मिळतील आणि महाविकास आघाडीला दणकट किंवा भक्कम मताक्य मिळेल आणि जागा येतील असं सी वोटर्सनी सांगितले. विशेष म्हणजे अनेक लोक प्रवेशकर्ते झालेले आहेत, हा एक भाग महत्त्वाचा आहे. राम मंदिराचा जो जो विषय होता तोही भाजपने हा सोहळा पूर्ण देशभर करून सुद्धा महाराष्ट्रामध्ये जास्त फरक पडला नाही आहे आणि महाविकास आघाडी चांगल्या मताधिक्याने आपले सगळे उमेदवार निवडून आणेल आणि ती संख्या साधारण तीसच्या आसपास ते पस्तीसच्या आसपास जाईल अशी शक्यता वर्तवली जाते. कदाचित हे भाजपच्या वरिष्ठ म्हणजे हायकमांडनी फार मनावर घेतलेलं दिसतंय आणि म्हणून राज्याच्या ज्या फडणवीस यांच्या बरोबरचे जे सगळे त्यांचे नेते मंडळ आहेत त्यांना हा आदेश दिला आहे की काहीही करा की आपल्याला महाराष्ट्रामध्ये हे मला रिझल्ट पाहिजे. त्यामुळे करो वा मरो अशी परिस्थिती भाजपच्या नेतृत्वापुढे तयार झालेली आहे. आणि मोदींची जी गॅरंटी आहे, जशी उद्धव ठाकरे टीका करतायत की मोदींची गॅरंटी अशी आहे का बाकीचे पक्षातले कार्यकर्ते नेते फोडून आपला पक्ष मोठा करायची वेळ यावी त्यांच्यावर, तर ते खरंही आहे. त्यामुळे इतर पक्षातील लोकांना आपल्याकडे खेचण्याचा जो किंवा आणण्याचा जो दबाव तंत्र सुरू आहे त्याच्यामध्ये अशोक चव्हाण आहेत. परंतु अशोक चव्हाणबद्दल बोलायचं झालं तर त्यांनी अनेक वर्ष सगळ्यांनाच माहिती आहे काँग्रेसमध्ये काढले आणि काँग्रेसचा एक विश्वासक, आश्वासक आणि गॅरंटेड चेहरा म्हणून अशोक चव्हाण वावरलेले आहेत. ते दोन वेळा मुख्यमंत्री आहेत, त्याच्या अगोदर महसूल मंत्री होते, सार्वजनिक बांधकाम मंत्रीपद भूषवलेलं आहे. काँग्रेसची अनेक मोठी पदं त्यांनी भूषवली आहेत, केंद्रीय स्तरावरचंही पद त्यांनी भूषवलेलं आहे. एक म्हणजे महाराष्ट्रातला एक सर्वात काँग्रेसचा बिग लीडर म्हणू आपण त्यांना, असा अशोक चव्हाण यांचा चेहरा होता. परंतु हे सगळं असून सुद्धा अशोक चव्हाणांची मराठवाडा सोडून काही छाप पडलेली नाही. कारण अशोक चव्हाण हे मराठवाडा सोडून त्यांनी फार काही पूर्व उर्वरित महाराष्ट्रामध्ये लक्ष दिले असं काही नाही. मुख्यमंत्री असून सुद्धा त्यांनी आपल्याच भागापुरतं लक्ष केंद्रित केलेलं दिसून येतं. हे जे अशोक चव्हाण आहेत जे आदर्श घोटाळ्यामध्ये अडकले आणि त्यांची चौकशी सुरू आहे आणि त्याच्यामध्ये ते त्रस्त होते असं त्यांचे कार्यकर्ते किंवा जवळचे लोक सांगतात. परंतु काँग्रेसनी त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवला होता आणि अलीकडेच ज्या महाविकास आघाडीच्या बैठका होत होत्या, इंडिया आघाडीच्या बैठका होत्या, म्हणजे अशोक चव्हाण हजेरी लावत होते, आम्हाला जी सोर्सेसकडून जी काही माहिती मिळाली आहे किंवा तिथल्या भागातली, तर गेल्या महिन्यामध्ये सतरा तारखेला ही बैठक पार पडली, ज्याच्यामध्ये फडणवीस होते, मुख्यमंत्री होते स्वतः, आणि त्यावेळी अशोक चव्हाणांचं येणं हे जवळपास फायनल झालं होतं, फिक्स झालं होतं. आणि तिथूनच अमित शहांना व्हिडिओ कॉल गेला, व्हिडिओ कॉन्फरन्सिंग कॉलमधून त्यांची बोलणी झाली, चर्चा झाली आणि ती फायनल झाली. म्हणजे गेल्या महिन्यातला हा सगळा विषय आहे. असंही समजतंय की म्हणजे जो माझा तिकडचा जो सोर्स आहे त्यांनी सांगितल्याप्रमाणे असंही समजतंय की जी तुमची तुमच्या मागे काही शुक्ल काष्टा लागल्या किंवा ज्या चौकशा लागल्या त्या चौकशा आम्ही थांबवू शकतो, तुम्हाला एक काँग्रेससारखाच इकडं मान सन्मान मिळेल, तर तुम्ही या, असा त्यांच्यावर प्रत्यक्ष अप्रत्यक्ष थोडासा दबाव टाकला गेलेला आहे असंही समजतंय. ही गोष्ट सरळ सरळ आहे, परंतु याही पुढे जाऊन भाजपला ह्या सी वोटर सी वोटर सर्वेचा थोडासा धसका लागलेला दिसतोय. त्यामुळे मराठवाड्यात तसा काही भाजपचा चेहरा नव्हताच आणि भाजपला फार मोठा जो तिकडे गेन करायचा आहे तो तो गेन या माध्यमातून ते करू इच्छितात. आता मराठवाडा म्हटल्यानंतर जे आत्ता जी गोष्ट झाली ती फॅक्ट स्वीकारलीच पाहिजे की अशोक चव्हाणांच्या जाण्यानंतर काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे आणि मराठवाडा महाविकास आघाडीच्या हातातून जाईल की काय अशी परिस्थिती आहे, एवढा दणका तो बसलेला आहे. मराठवाड्यातील आपले जे जिल्हे भेटले, नांदेड, हिंगोली, परभणी, उस्मानाबाद वगैरे, जे जालना वगैरे किंवा लातूर, ह्या सगळ्या भागामध्ये अशोक चव्हाणांचं प्राबल्य आहे आणि ते मान्य केलं पाहिजे. अर्थात त्यांच्याबरोबर जे दोन आमदार आहेत ते राजीनामा देतील अशी शक्यताही वर्तवली जाते. राहतो प्रश्न तो जवळगावकर यांचा, कदाचित ती जी पोकळी निर्माण झाली त्याचा आपण फायदा त्यांना मिळू शकेल असं त्यांना वाटतंय, त्यामुळे ते जातील किंवा न जातील ते आत्ताच काही ह्या दिवसामध्ये समजून येईल. परंतु तरीसुद्धा अशोक चव्हाणांची जाण्याची जी स्पेस आहे ती भरून काढण्यासारखा, म्हणजे ते भाजपमध्ये गेल्यानंतर ती भरून काढण्यासारखा काँग्रेसकडे आत्ता तरी चेहरा नाही. आता प्रश्न उरतो तो मुस्लिम वोटर्स आणि वंचित आघाडीची जी काही मतं आहेत ती कुठे जातील, ती काँग्रेसकडेच जातील अशी शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे मराठवाडा सध्या तरी आत्ता भाजपकडे पॉझिटिव्ह आहे आणि राज्यसभेची उमेदवारी यांना दिलेलीच आहे. शिवाय भाजपने एक फार मोठा शब्द आहे की त्यांच्या अशोक चव्हाण यांच्या ज्या कन्या आहेत त्यांनाही ते आमदारकीचे तिकीट मिळण्याची शक्यता आहे. असा सगळा प्लस सगळा गोळाबेरीज असल्यामुळे अशोक चव्हाण हा मार्ग निवडला आहे आणि डोक्याचं हेडेक केलेलं आहे. त्यामुळे आदर्श घोटाळ्यामध्ये त्यांचं जे नाव पूर्ण महाराष्ट्रात झालं ते जो चौकशीचा ससेमिरा आहे तो थांबण्याची शक्यता जवळपास आहेच आणि ते इकडे आल्यामुळे ह्या सर्व गोष्टी पूर्णपणे स्टॉप होतील अशी असं आता चर्चा सुरू आहे, त्याला काही दुमतच नाही आहे. अशोक चव्हाणांनी सोनिया गांधीशी चर्चा केल्याची ही गोष्ट सांगितली जाते. आता ती खरी किती आणि खोटी हा विषय संशोधनाचा आहे.
पण दुसरा एक आणखी चर्चेचा भाग यामध्ये सांगितला जातो, म्हणजे ह्या सर्व गोष्टीची चर्चा आहे ती खरी आहे, पण याबरोबर भाजपचा दुसरा एक प्लॅन याच्यामधून दिसून येतो, तो एक विचार करण्यासारखा आहे. भाजपला एक मराठा चेहरा सक्षम पाहिजे होता, तो अशोक चव्हाण यांच्या रूपाने पुढे आलेला आहे. म्हणजे मराठा अशा अर्थाने की जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू आहे, मोठ्या प्रमाणावर मराठा समाज रस्त्यावर उतरतोय, आंदोलन करतोय, मोर्चे काढतायत उपो आणि हे सगळ्या घडामोडी करतायत, त्याचा थेट परिणाम सरकारच्या एकूणच हालचालींवर होतोय. त्यामुळे त्यांना सांभाळणारा, मराठा समाजाला सांभाळणारा, कारण अशोक चव्हाण हे मराठा समितीवर काम केलेलं आहे, त्याचं अध्यक्षपद त्यांनी भूषवलेलं आहे आणि जी सर शासनाची समिती त्याच्यावरही त्यांनी काम केलेलं आहे. म्हणजे नारायण राणे आता सध्या भाजपमध्ये आहेत, नारायण राणे नंतर जर मोठा चेहरा कोणता असेल तर अशोक चव्हाण आहेत आणि त्याच पातळीवर त्यांनी काम केलेलं आहे. नारायण राणे सुद्धा मुख्यमंत्री होते, अशोक चव्हाण सुद्धा मुख्यमंत्री आहेत, दोघांनीही मराठा समाजाच्या समित्यांवर काम केले आहे. राणे समितीचा अहवाल आपण सर्वांनी पाहिला आहे आणि त्यानुसार अंमलबजावणी पण झाल्याचं बघतोय. कदाचित भाजपला असं वाटत असेल की आपल्याला आता एक पर्यायी मराठी मराठा असलेला चेहरा पुढे आणावा आणि तो सुद्धा महाराष्ट्रामध्ये इम्प्लिमेंट करावा किंवा त्याचा इंट्रोड्यूस करून द्यावा आपल्यातर्फे, आणि तो अशोक चव्हाण असतील अशी शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे मराठा समाजापुढे झालेली जी कोंडी आहे ती काही प्रमाणात ती मोकळी करण्याचं काम भाजप या माध्यमातून करेल की काय, अशी ही शक्यता राजकीय वर्तुळात आहे. त्यामुळे त्याचे परिणाम पण एक दुसऱ्या बाजूने दिसून येतील. म्हणजे एकीकडे राजकीय ध्रुवीकरण आणि दुसरीकडे सामाजिक ध्रुवीकरण अशा दोन्ही गोष्टी ह्या विषय अशोक चव्हाणांच्या माध्यमातून करण्याची शक्यता भाजप नाकारता येत नाहीये. कारण अशोक चव्हाणांचा चेहरा हा की सोबर सांगितला जातो, ते एक धूर्त राजकारणी आहेत, म्हणजे ज्या जी माहिती मिळते त्यांचे धूर्त राजकारणी आहेत, फार कमी बोलतात. काल आपण कालच्या दोन दिवसामध्ये आपण त्यांची संपूर्ण बॉडी लँग्वेज बघितली तर अतिशय शांतपणे सायलेंटली ते त्यांनी सगळ्या प्रश्नांना उत्तर दिले, मीडियाला सामोरे गेले आणि एकदम कूल असं त्यांचा एकंदरीत आविर्भाव होता. म्हणजे काही घडलंच नाही. आपण एवढ्या वर्षाचा पक्ष सोडून आपण येतोय, त्याचा थोडासा काहीही फिलिंग किंवा त्यांना त्याची काही शॉक लागलाय, स्वतःलाच काही आपण करतोय किंवा त्याचा पश्चाताप किंवा त्याचा काही त्यांना दिसून आलं नाही, ते आरामात आलेले दिसतात. सहजपणे त्यांनी ते सगळ्या गोष्टी प्रोसेस पार पडलेल्या आहेत. म्हणजे मेक मेडअप ऑफ माइंड म्हणतो, मनाची त्यांनी बांधणी ऑलरेडीच केलेली आहे. याचाच अर्थ असा की तो अचानक घाई गडबडीत घेतलेला निर्णय नाही. ह्या निर्णयासाठी काही महिने त्यांनी प्रोसेस केली आहे. गेल्या महिन्यात तर त्याची शिक्कामोर्तब झालेलंच आहे आणि सगळी व्यवस्थित बांधणी करून एक व्यावसायिक राजकारणी कसा असतो त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण आपल्याला या दोन दिवसामध्ये दिसलं आहे आणि त्यांनी ते ॲक्सेप्टन्स केलेलं आहे. म्हणजे कालपर्यंत आपण चाळीस पन्नास वर्ष आपल्या वडिलांबरोबर आणि आपली पिढी गेली या विषयामध्ये, त्याचाही काहीही त्यांनी मागोवा घेतला नाही. त्यांनी स्विच ऑन आणि स्विच ऑफ, म्हणजे काँग्रेस स्विच ऑफ करून स्विच ऑन केलं. एक शब्द त्यांचा ह्याच्यामध्ये पत्रकार परिषदेत चुकला, चुकून त्यांनी जो मुंबई प्रदेश अध्यक्ष आशिष शेलार म्हटलं शब्द म्हटला, लगेच त्यांनी तो चेंज करून लगेच म्हटले मला स्विच ऑन करायला एक काही क्षण गेले. त्यामुळे ह्या स्विच ऑन आणि स्विच ऑफमध्ये त्यांनी त्यांचा जो काही त्यांनी आपला आविर्भाव दाखवला त्यावरून त्यांची बॉडी लँग्वेजवरून समजून येत आहे की अशोक चव्हाण किती मुरलेले मुरब्बी राजकारणी आहेत. ह्या सगळ्या गोष्टीतून भाजपला थोडासा एक अनेक प्रश्नांना उत्तर देणं भाग आहे, कारण शेवटी जी टीका एक या बाकीच्या काँग्रेसच्या नेत्यांना घेऊन भाजपला सहन करावी त्याच्यापेक्षा मोठी टीका त्यांना आता सहन करावी लागणार आहे. प्रश्नांना उत्तर द्यावं लागतंय. ज्या आदर्श घोटाळ्यावरून खुद्द पंतप्रधान मोदींनी चव्हाणांवर प्रचंड टीका केली होती, फडणवीस तर करतच होते आणि प्रत्येक ठिकाणी हा आदर्श घोटाळा काढत होते, त्यांनी ह्यांना कसं काय पक्षात घेतलं, त्यांचं पापक्षालन म्हणजे राजकीय पक्ष पापक्षालन कसं काय करून घेतलं, हा मोठा प्रश्न आहे. या याला एका चॅनलच्या पत्रकाराने आशिष शेलारना हा प्रश्न विचारला की उद्धव ठाकरे असे बोलतायत की अशोक चव्हाण हे लीडर नसून ते डीलर आहेत, तर त्यावर तुमचं मत काय? तेव्हा आशिष शेलार वैतागले, त्यांनी उत्तर देऊ शकले. याच्यातूनच हे फ्रस्ट्रेशन दिसून येते की काय उत्तर द्यायचं आणि काय कोंडी झाली. ते म्हणजे पक्षाची नेत्यांची कोंडी पण तशीच झाली, पण नाईलाज पण आहे, नाईलाज पण आहे. काही करायचं बाय हुक बाय क्रुक आपल्याला पुढं जायचंय, एवढाच अजेंडा ह्या लोकांनी ठेवलेला आहे. एवढी भाऊ गर्दी झाली की एखाद्या ट्रेनमध्ये प्रचंड पब्लिक आल्यासारखं भाजपमध्ये भाऊ गर्दी झालेली आहे. आणि ह्या भाऊ गर्दीमध्ये मूळ कार्यकर्ता, मूळ जे पूर्वीपासून जे लोक होते ते कुठेतरी हरवलेले हे दिसत आहेत. पण हा हा राजकीय स्फोट होईल की काय अशी ही शक्यता वर्तवली जाते. आपल्याकडे लोकांचा भरणा करता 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 एक दिवस हा भाजप मूळची आयडेंटिटी ओळखून इतर पक्षांची आयडेंटिटी बनून राहिलेला की होईल, ह्याच्यामध्ये काही शंका दिसत नाही. याचा काळच यामध्ये हे दाखवून देईल, याबद्दलही दुमत नाही. तुर्तास एवढंच. नवीन विषयावर पुढच्या आठवड्यात पुन्हा नवीन चर्चा. धन्यवाद.